उजळले भाग्याता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. भाव कोणता? अहम भाव गेला पाहिजे. भावाचे प्रकार आहेत, काही भावात काही मिळणार नाही आणि सगळ्याचा एकच भाव नसतो. जे सत्य आहे ते सत्य कळावं. सत जीवन कसं असावं? सतशी सतकडे नेणारी. हरिओम तत् सत तत् सत. असतकडून सतकडे जाता आली पाहिजे. आणि ब्रह्मार्पण हवीर ब्रह्मी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मविद ब्रह्मणो कृत्वा ब्रह्मविद ब्रह्म ब्रह्म विवर्धना ब्रह्मविद ब्रह्मज्ञो ब्रह्मी ब्राह्मणो ब्रह्मप्रिया. काय प्रिय पाहिजे? ब्रह्म. ब्रह्माणी प्रिय, ब्रह्माणी सुद्धा प्रिय. ऋषीमुनींना ब्रह्माणी प्रिय. ऋषीमुनी ब्रह्मवेत्ते आहे. ब्रह्मदर्शन, ब्रह्म साक्षात्कार ऋषीपत्न्यांनी सुद्धा करून घेतलेला आहे. म्हणून संसार करून परमार्थ करावा, मोकळे संड्यासारखं फिरू नये. ऋषीमुनींना सुद्धा ऋषी पत्न्या ब्रह्मज्ञानी होत्या, ब्रह्मवेत्या होत्या, ब्रह्मसाक्षात्कारी होत्या आणि ब्रह्मदर्शन त्यांना सुद्धा घडलेलं आहे. जीवनाचं ब्रह्म कळावं. संसार त्याज्य नाही. संसारात वैराग्य असावं लागतं, पण संसारात वैराग्य निर्माण होण्याची वेळ आणि संसारात पडण्याची वेळ एक असावी. आशवंत देह जाणार तर सगळं आयुष्य खातं काळ सावधान. सावध करण्याची वेळ महत्वाची. बाल्यावस्था, तारुण्यावस्था सावध होण्याची अवस्था आहे. संसारात व्यवस्था असावी लागते. संसार व्यवस्थेचा आहे. आणि अध्यात्म क्षेत्रात पारलौकिक जीवनासाठी अवस्थेला महत्व आहे. पारली पारलौकिक जीवनाची प्राप्ती होण्यासाठी मा आपल्या जीवनाची अवस्था कळावी. आपण कोणत्या अवस्थेत आहोत, आपली अवस्था कशी बनवली पाहिजे, बनली गेली पाहिजे आणि बनविता आली पाहिजे, यासाठी सावध राहावं लागतं. संसार हा संसारात व्यवस्था गरजेची असते. म्हणून भ्रमंती होती मानवाची. मानवी जीवनाची भ्रमंती कशाने होते? संसारामध्ये व्यवस्था नसल्यावर.
दुरावस्था होते व्यवस्था नसेल तर भ्रमंती करावी लागते. संसार प्रपंचामध्ये व्यवस्थेचा संसार हे प्रपंच असतो. म्हणून संसार तापे तापला, त्रिविध तापे पोळला, तो एकच अधिकारी जाहला परमार्थासी. परमार्थ करण्याचा अधिकार पाहिजे. वैराग्यवान व्यक्तीचा अधिकार असावा लागतो बरं का. संसार त्याज्य नाही. त्रिविध ताप आधी भौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक त्रिविध ताप निवारण करावी लागतात, संसारामध्ये भोगावे लागतात आणि भोगून निवारण होत असतात. संसाराचा त्याग होत नसतो. संन्यास धर्मामध्ये संकल्पाचा त्याग, संसार हा विकल्पाने भरलेला आहे. विकल्पाचा संसार, संशयाचा संसार, संशय निर्माण करणारा संसार प्रपंच असतो. पण परमार्थ हा संकल्पाने केला तरच होतो आणि तो संकल्प बाल्यावस्थेपासून असावा आणि जास्तीत जास्त तारुण्यावस्थेपर्यंत जे काही केलं जाईल ते अप्रतिम घडत असतं. सामर्थ्य असतं. तारुण्याचा काळ लक्षवेधी असतो. बाल्यावस्थेत संस्कार घडवावे लागतात, संस्कारित जीवन असावं लागतं, ठेवावं लागतं, निर्माण करावं लागतं. बाल्यावस्थेपासून वैराग्यशील जीवन असावं लागतं, बनवलं पाहिजे, बनवून घेतले पाहिजे. त्यासाठी जागृत असावं लागतं. जागृतावस्थेचा सावध कधी? बाल्यावस्थेपासून. भक्त प्रल्हादाला परमेश्वर प्राप्ती क कधी झाली? बाल्यावस्थेत. वयाच्या पाचव्या वर्षापासून दैत्याच्या पोटी जन्माला येऊन, अवतार घेऊन दैत्याच्या पोटी जन्म, असुराच्या पोटी जन्म घेऊन भक्त प्रल्हादाने वयाच्या पाचव्या वर्षी भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. भगवत प्राप्ती, ब्रह्मप्राप्ती, ब्रह्मदर्शन, ब्रह्मसाक्षात्कार, नारायणाची प्राप्ती. संगत नारद नारद देवर्षी नारद महर्षींची संगत. बाल्यावस्थेत संगत कशी असावी, कोणाची केली पाहिजे, कोणाची करावी लागते याचा विचार. आदर्श जीवन भक्त प्रल्हादाचं चरित्र वाचन करावं. आपले चरित्र निर्माण होण्यासाठी ध्रुव बाळाचं चरित्र वाचन करावं. श्रीमद भागवत ग्रंथातील श्रीमद भागवत ग्रंथ जो आहे तो विलक्षण, विलोभनीय आणि विश्ववंदनीय. ऋग्वेद, यजुर्वेद, सा सामवेद, अथर्ववेद हे चारही वेद आहेत हिंदू धर्म तत्व. आर्य आर्ष वेद आहेत. आर्य संस्कृतीने सांभाळून ठेवलेले, वेदांची निर्मिती केलेले, वेदांचं संरक्षण केले. वेदमंत्र जाणणारे ब्राह्मण दुर्मिळ आहेत. चारही वेद, मूळ वेद एकच, वेद एकच आहे, वेद अनंत बोलीला. आर्य संस्कृतीने सांभाळून रक्षण केलेले वेद पंडित ब्राह्मण दुर्मिळ आहेत. वेदाचरण, वेदमंत्र घोष वेद पंडित जिथे जिथे विद्येची वान नाही तो विद्वान. विद्वान कोणाला म्हणावे आणि ब्राह्मण कोणाला म्हणावे? ब्रह्म जानामी स ब्राह्मण. ज्यांनी ब्रह्म जाणले, ब्रह्म ओळखले, ब्रह्म कळले, ब्रह्म साक्षात्कार झाला, जे ब्रह्मविद आहेत, ब्रह्मवेत्ते आहेत, ब्रह्मसिंहासनावर आरूढ आहेत, श्रोत्रिय व ब्रह्मनिष्ठ आहेत आणि ब्रह्मपद ज्यांनी प्राप्त केलेले आहे ते त्यांना ब्राह्मण म्हणावं. शतैक जन्मा जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करीतोची ब्रह्म आणू नये. शंभर वेळेला ब्रह्मकुळामध्ये ब्रह्मवंशामध्ये ब्रह्मकर्म करावे लागते. मन वेदमंत्राचा घोष, वेदाचा जा जागर करावा लागतो, वेदमंत्र घोष, वेद तपाचरण करावं लागतं, शास्त्राचं ज्ञान प्राप्त करावं लागतं, गुरुसेवा करावी लागते, वेदमंत्र आचार्य गुरूंकडून मुखोद्गत करावे लागतात. पुस्तकी ज्ञान नव्हे. वेदमंत्र सामान्य नाही, आर्षवाणी, संस्कृतवाणी, देववाणी आहे. वेदवाणी सामान्य नाही बरं का. ब्रह्मवेत्ते गुरु मिळणं दुर्मिळ आहेत. श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ गुरूंना शरण जावं बरं का. मुमुक्षु साधकाने, वैराग्यशील मुमुक्षु साधकाने श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरूंना सत्शील ज्यांचं आचरण आहे, आचरणशील आहे, शिष्याचं शंका कुशंका संशय विकल्प दूर करण्याचं ज्यांचं धर्मशास्त्र पारंगत आहेत, धर्मशास्त्र वेद पंडित आहेत आणि शिष्याच्या शंकेचं निरसन करणारे आहेत, विकल्प संशय रहित करण्याचं ज्यांचं सामर्थ्य आहे त्यांना म्हणतात श्रोत्रिय. आणि ब्रह्मनिष्ठ त्यांना ब्रह्मसाक्षात्कार झालेले, जे ब्रह्मपदावर, ब्रह्मसिंहासनावर, ब्रह्मासनावर विद्येची वान नाही ते विद्वान असतात. असे ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण गुरु मिळणं दुर्मिळ आहे. ब्रह्मनिष्ठ सद्गुरू, गुरु आडक्याला किती मिळ मिळतील, पण पैसे देऊन गुरु किती मिळतील, पण ब्रह्मनिष्ठ श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरूची प्राप्ती होणं, मिळणं, प्राप्त करणं दुर्मिळ आहे बरं का. मनुष्य जन्म दुर्लभ आहे, महापुरुषांची संगत दुर्मिळ आहे. आणि श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरूंची कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद आणि त्यांची मंगलकारक कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद, त्यांची सेवा, त्यांचं सानिध्य आणि त्यांची अखंड सेवा करता येणं, सेवा मिळणं महादुर्लभ आहे बरं का. मनुष्यजन्म दुर्लभ, त्याच्यापेक्षा महापुरुषांची संगत दुर्लभ, साधू संतांची संगत दुर्लभ, गुरुसेवा दुर्लभ आणि त्यांची सानिध्य संगती लाभणं दुर्मिळ आहे. उद्धाराचा मार्ग या.
पण वेद पंडित वेदामध्ये वेदांनी सांगितले गुरु कोण असावा, वर्णानाम ब्राह्मण गुरु, ब्राह्मण मजब दैवते देवाधीनम सर्व जगत मंत्राधीनंच देवता. ते मंत्र ब्राह्मणाधीनन ब्राह्मणो मम दैवतम. ब्राह्मण कुणाला म्हणावे? जन्मनाम जायते शूद्र संस्कारात द्विजोच्यते. जन्माने ब्राह्मण सुद्धा शूद्र असतो. ब्रह्म ब्रह्मकुळ वेगळं, ब्रह्मकर्म वेगळं, ब्रह्मकुळ वेगळं, ब्रह्मधर्म ब्राह्मण धर्म वेगळा, ब्रह्मवंश वेगळा. पण का ब्रह्म कळण्यासाठी कुळ जाती वर्ण हे अवघेची अप्रमाण. वैष्णव धर्मातले विश्ववंदनीय माऊली म्हणतात, संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कुळ जाती वर्ण हे अवघेची अप्रमाण. कुळावर जात ठरत नाही, जी मनातून जात नाही ती जात. जाती धर्मावर कधी कोणीही बोलू नये, आक्षेप घेऊ नये, संशय घेऊ नये, विकल्प घेऊ नये. सर्व जाती धर्मामध्ये, सर्व कुळामध्ये, सर्व पंथामध्ये, सर्व वंशामध्ये, कुळामध्ये भगवंतांनी अवतार घेतलेले आहेत, परमेश्वर प्राप्त करून घेतलेले आहेत, भगवत प्राप्ती करून घेतलेली आहे, ब्रह्म साक्षात्कार ब्रह्मदर्शन करून घेतलेले आहे, ब्रह्मज्ञानी आहेत, आत्मसाक्षात्कारी आहेत. साधू संत अनेक धर्मामध्ये, अनेक कुळामध्ये, अनेक जाती पंथामध्ये निर्माण झालेले आहेत. म्हणून कोणी कोणाचा द्वेष मत्सर करू नये. सर्व बुद्धी समभाव ठेवून समत्व योग कर्मसु कौशल्यम, समान पद्धतीने भगवंताला जवळ केलेले आहे. सगळ्या पंथाला, सगळ्या कुळाला, सगळ्या वंशाला, सगळ्या जाती धर्माला जवळ केलेले, कोणाला दूर लुटलेलं नाही. भगवंतानी जर जाती जाती भेद मानला नाही, आपण का माना? माणसे का म्हणतात? अरे भगवंतानी जवळ केले, याच्यापेक्षा कोणचा आदर्श पाहिजे? साधू संतांची, ऋषी मुनींची, गुरुची जात विचारू नये, गुरुचा कुळ विचारू नये. जातीभेद मान, जी मनातून जात नाही ती एकच जात. हरिभक्त माझे जीवलग सांगाती, सांभाळून नेती परलोकाते. परलोक प्राप्त करून घेण्यासाठी, इहलोक सफल करून घेण्यासाठी, परलोकाची प्राप्ती करून घेण्यासाठी, भौतिक सुखसंपत्ती परिस्थितीतून पारलौकिक जीवनाकडे वाटचाल करण्यासाठी, पारलौकिक जीवन प्राप्त करण्यासाठी वैराग्याची गरज आहे. पहिला सारासार विचार करा उठाउठी, नाव धरा कंठी विठोबाची, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू.
काय त्या उरले वेगळे आणि वैकुंठ नायक जपा कंठी. तुका म्हणे देव भक्तांचा संगम तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. त्रिभुवन नामस्मरण कशाने करायचं? वाणीने. ती वाणी कशी असावी? ब्रह्मवाणी. वाणी इतकी पवित्र, जातीचा कुळाचा वाणी नव्हे. वाणी म्हणजे सरस्वती, आपली जीभ. वाणी कशी असावी, कसं बोलावं, साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसी कल्लोळ अमृताची. ब्रह्माचं वर्णन अक्षराने होऊ शकत नाही, शब्दांनी होऊ शकत नाही. अविनाशी ब्रह्म कशाने आचोडले, जवळवरी नाही गेले मी तू पण. मी गेला पाहिजे, तू गेला पाहिजे, मी तू मी गेला पाहिजे, तू गेला पाहिजे. माझ्यात ब्रह्म आहे, तुझ्यात ब्रह्म आहे, सर्व ब्रह्ममय आहे. संपूर्ण विश्वामध्ये ब्रह्म ठासून भरलेले, परिपूर्ण भरलेले, सर्वांगपूर्ण ब्रह्म आहे. विश्वात ब्रह्म सामावलेले आहे. मी तू पण गेलं. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणार, त्रिगुण अवतार त्रैलोक्य राहणार. नेती नेती शब्द नाही अनुमान, नेती नेती आगम निगम. वेदांना सुद्धा ब्रह्म वर्णन करता आलं नाही, वेद मुके पडले. गुरुतत्व काय, ब्रह्मतत्व काय, ब्रह्मदर्शन कशाला म्हणावं, ब्रह्मशक्ती काय? आपल्या वाणीमध्ये ब्रह्मशक्ती सामावलेली आहे. वाणीचं ब्रह्म असावं लागतं. वाणी, वाणीला ब्रह्म कळलं पाहिजे, जातीच्या वाणीला नव्हे. वाणी म्हणजे आपली सरस्वती जीभ कशी वापरावी, वाणी कशी प्रकाशित करावी, आपले शब्द कसे असले पाहिजेत, कसे वाणीतून शब्द कसे निघाले पाहिजेत.
हम्म.
व्यवहार करताना सुखदुःखाची जाणीव असावी. सुखदुःखाचा विचार वाणीतून प्रगट असतो, विचाराने प्रगट होतो. मनामध्ये, अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये, मेंदूमध्ये काय भरलेले आहे, काय काय क्रिया चाललेल्या आहेत अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये, मेंदूमध्ये. लहान मेंदू, मोठा मेंदू. विचाराचं प्रदर्शन म्हणजे आपली वाणी. मन, मनाचं प्रदर्शन वाणीतून होतं, अक्षरातून होतं, शब्दातून होतं. पण ब्रह्म हे शब्दाच्या पलीकडे आहे.
हा हा.
ब्रह्मवाणी ब्रह्मवाणी चालू आहे ना.
हम्म. इकडे या आपण.
पडले जातील बाजूला.
जातीचे पडले माझे. अण्णाचे येड्या.
वाहिनीला मत आली का तिकडे समोर नको.
अण्णाचे येड्या.
रेकॉर्डिंग चालू आहे ना?
हा झालं ना.